हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आंबट वड्याची भाजी बनवणार आहोत, उन्हाळी स्पेशल. हे बघा, आंबट वड्या आहे आणि ही रेसिपी वाळवण्याची मी दाखवणार होती, पण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी उन्हाळ्याची वाळवणी रेसिपी दाखवू शकली नाही. तर ही माझ्या वहिनीने आणून दिलेली आहे आंबटवड्या आणि आंबटवड्याची रेसिपी मी सांगू पण शकतो. तर आता आपण आंबटवड्या बनवायला घेऊ. खूप जास्त लागत नाही. मटकीची डाळ राहते. मटकीची डाळ आपण सात ते आठ घंटे भिजत ठेवायची. नंतर मग त्याला मिक्सरमधून काढून नंतर पेस्ट बनवायची. पेस्ट बनवल्यानंतर त्याच्यामध्ये मेथी, धने, जिरं आणि असं लसण जिरं बारीक करून त्यामध्ये मिक्सरमधून काढून ते मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याला रात्रभर गॅसच्या ओट्याजवळ उष्णतामध्ये याला आंबट होऊ द्यायचं. नंतर मग अशा वड्या टाकायच्या आणि वड्या टाकल्यानंतर अशा टाकायच्या, मग नंतर बारीक करून घ्यायचं. याला आपण बारीक करून घेते. हे दोन ते तीन जणांची भाजी आहे. हे बघा, असं बारीक करायचं याला. उन्हाळ्याची रेसिपी मी दा दाखवू नाही शकली, तरी पण ठीक आहे, समोरच्या वेळेस समोरच्या सीझनमध्ये मी नक्की दाखवेन. हे बघा, असं पूर्ण असं बारीक करून घ्यायचं याला. खूप टेस्टी आणि खूप छान होते. विदर्भामध्ये खूप जास्त चालते अशी आंबटवड्याची भाजी. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं, असं पूर्ण वडी बनवायची नाही आहे. हे बघा, असं छान अशी बारीक करून घ्यायची. पुढच्या सीझनमध्ये मी नक्की नक्की आवर्जून मी आंबटवड्याची रेसिपी दाखवणार, कारण आता वेळ नाही आहे. हे बघा, असं बारीक करायचे, पूर्ण बारीक करून घ्यायचं. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खा, खूप टेस्टी, खूपच टेस्टी वाटते. आमच्याकडे खूप आवडते, मला तर खूप जास्त आवडते. त्यासाठी माझ्या वहिनीने मला आवडीनं आणून दिल्या. आणि काही काही जण घरचे लोक खात नाही, पण मला खूप जास्त आवडते. तर ती तीन जणाला ही भाजी भरपूर होते. हे बघा, याला या वडीला बा तेलामध्ये भाजत वगैरे नाही, असं बारीक करायचे आहे. चला आता आपण फोडणी करू. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तीन ते चार चमच मी तेल पण टाकलं आणि तेल तापलं तर आता एक कांदा टाकायचा आहे बारीक कट केलेला. कांद्याला परतून घ्यायचा आहे लाल कलर येईपर्यंत. आणि आंबट वड्या म्हणजे त्यामध्ये आंबट काहीही टाकायचं नाही आहे बनवताना, कारण तर रात्रभर आपण ते पेस्ट, डाळीचं पेस्ट जर रात्रभर उष्णतामध्ये ठेवलं तर ॲटोमॅटिक आंबट येऊन जाते. तर आंबट काहीच टाकायचं नाही, चिंच नाही, आंबा नाही, काही नाही.
खूप टेस्टी वाटते, पण खास करून उन्हाळ्यामध्ये खूप जास्त चालते असं. आता आपण कां कांदा तापलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे, तर लसण आणि जिरं याची पेस्ट बनवली आहे अशी जाडसर. लसण जिरं टाकून घ्यायचं आहे, कारण आधी वड्यामध्ये राहते, प्रमाण कमी घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि रेसिपी जर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा, कारण तुमच्यासोबत बोललं तर मला खूप छान वाटते आणि तब्येतीमध्ये माझं लक्ष पण लागत नाही, म्हणून मी जास्त करून रेसिपी बनवून राहिले आता सध्या. तर आता कढीपत्ता टाकायचा आहे आणि हळद टाकायचा अर्धा चम्मच. आता गॅस स्लो करून द्यायचा आहे, फोडणी जळून जाते. आणि लाल तिखट आवडीनुसार याला पण छान परतून घ्यायचं आहे असं तेलामध्ये छान असं परतल्या परतल्या गेलं तर भाजी टेस्टी होते. झालेलं आहे, परतून झालं तर आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आणि याला खूप पातळ खूप जाड नाही करायची आहे भाजी आपल्याला. आणि यात या याला उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपण वड्या टाकणार आहोत यामध्ये. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान याला उकळी येऊ द्यायचं आहे. हे बघा उकळी आली आहे. तर आता यामध्ये आपण हे बारीक केलेल्या वड्या टाकायच्या आहे. तर आता तुम्ही म्हणसाल पा पाणी खूप जास्त झालं, वड्या एवढ्याच आहे, तर ते होऊन जाते. छान असं घट्ट घट्ट येऊन जाते. आता गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि याला झाकण ठेवून छान शिजू द्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण. वा वा, मस्त सेंट येत आहे, खूप छान. हे बघा असं घट्ट होऊन जाते आणि आपले वड्या पण शिजलेल्या आहे. सेंट खूप घर भर पसरते याचा, आंबट वड्याचा. हे बघा आता आपण यामध्ये सांबार टाकू, बऱ्यापैकी बारीक कट केलेला सांबार टाकायचा, हा फिरवून घ्यायचा आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा प्लीज. हे बघा झालेले आहे आणि ट्राय नक्की करा अशी रेसिपी. आता मी गॅस बंद करून देते. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.